तासगाव नगर परिषद निवडणूक चौरंगी होणार. अर्ज मागे घेण्याच्या अंतिम दिवशी नाट्यमय घडामोडी. माजी नगराध्यक्ष अमोल शिंदे यांची पत्नी व माजी नगरसेवक महादेव पाटील यांच्या पत्नीने आपले अपक्ष उमेदवारी अर्ज मागे घेतले. थेट सर्वसाधारण महिला नगराध्यक्षासाठी पाच उमेदवार रिंगणात, चार पक्षांची प्रतिष्ठा लागली पणाला. संपूर्ण सांगली जिल्ह्याचे लक्ष वेधून राहिलेल्या तासगाव नगर परिषदेच्या निवडणुकीत आज उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या अंतिम दिवशी अतिशय नाट्यमय राजकीय घडामोडी घडल्या. अर्ज छाननीनंतर थेट नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी सात उमेदवारांचे अर्ज वैध ठरले होते. वैध ठरलेल्या उमेदवारी अर्जांपैकी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे माजी नगराध्यक्ष स्वर्गीय आर. आर. पाटील आबा यांचे खंदे समर्थक अमोल शिंदे यांची नाराजी दूर करण्यात पक्षाला यश आले. त्यामुळे यांच्या पत्नी रुपाली अमोल शिंदे यांचा अपक्ष अर्ज मागे घेण्यात आला. त्याचबरोबर राष्ट्रीय काँग्रेसचे तालुकाध्यक्ष माजी नगराध्यक्ष महादेव पाटील यांच्या पत्नी स्मिता महादेव पाटील यांचा सुद्धा अपक्ष अर्ज नाट्यमयरित्या मागे घेण्यात आल्याने थेट नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीचे चित्र स्पष्ट झाले आहे. चार प्रमुख पक्षांच्यासह अपक्ष एक असे एकूण पाच उमेदवार रिंगणात राहिले आहेत. भारतीय जनता पार्टीच्या विद्यासागर चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या विद्यमान आमदार रोहित पाटील यांचे समर्थक माजी नगरसेवक बाळासाहेब सावंत यांच्या पत्नी वासंती बाळासाहेब सावंत, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या रंजना अंकुश चव्हाण लांडे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या ज्योती अजयकुमार पाटील, तर माजी खासदार संजय काका पाटील गटाच्या पलूस स्वाभिमानी विकास आघाडीचे माजी नगराध्यक्ष बाबासाहेब पाटील यांच्या पत्नी विजया बाबासाहेब पाटील असे पाच उमेदवार रिंगणात राहिले आहेत. त्यामुळे ही निवडणुकी चौरंगी होणार असेच चित्र स्पष्ट झाले आहे. त्यामुळे माजी खासदार संजय काका पाटील, आमदार रोहित पाटील, भारतीय जनता पार्टी अजित पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांचेसह इतर उमेदवारांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. महाराष्ट्र मराठी न्यूज, आबासाहेब चव्हाण, तासगाव.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.